आजच्या ह्या चर्चेच्या उत्तराच्या निमित्तानं सांगू इच्छितो की सरकार एकतीस जुलै दोन हजार एकवीस पर्यंत ज्या जागा रिक्त आहेत त्या संपूर्ण जागा एम पी एस सीच्या त्या ठिकाणी भरून टाकेल, त्याच्यामध्ये कुठली पण काही अडचण येणार नाही. त्याचबरोबर ह्या जागा भरत असताना आता जो काही एम पी एस सीच्या संदर्भात उद्याच्याला खरं तर त्यांना स्वायत्तता दि-, दिलेली असली तरी एका वेगळ्या पद्धतीनं एम पी एस सीच्या चेअरमनला बोलून त्याच्यातनं हे जे काही मुलांच्या मुलींच्या मनामध्ये एक नैराश्याची भावना निर्माण झालेली आहे ती दूर करण्याच्या करता आजच सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मला जी ए डीच्या प्रधा अतिरिक्त मुख्य सचिव आणि राज्यमंत्री असं काही आम्हा लोकांना बसायला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये जसं राज्य सरकारने वैद्यकीय शिक्षण, त्याचबरोबर पोलीस खातं आणि सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये class one, class two, class three, class फोरची सगळी भरतीला परवानगी दिली. थ्री आणि फोरची भरती चालू आहे. क्लास वनची भरतीच्या संदर्भात एम पी एस सीनी थोडंसं अधिक काम करण्याची गरज आहे, लवकर निर्णय त्याच्या संदर्भातले घेण्याची गरज आहे. परंतु देवेंद्रजी, आपण पाच वर्ष राज्याचे प्रमुख होता, त्यांना स्वायत्तता दिलेली असल्यामुळं आपल्याला तिथं जास्त हस्तक्षेप त्या ठिकाणी करता येत नाही. परंतु आत्ताची जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये स्वप्नीलच्या दुःखद निधनामुळे निर्माण झालेली आहे त्याच्या अनुषंगाने निश्चितपणे राज्य सरकार ह्याच्यात सकारात्मक भूमिका घेईल. मला या निमित्तानं सभागृहाच्या माध्यमातून तमाम राज्यातल्या तरुण तरुणींना सांगायचं की राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब ही सगळी भरती तातडीने करण्याच्या संदर्भात आग्रही असतात, पण सुप्रीम कोर्टाने काही आदेश दिलेले असल्यामुळं शेवटी न्यायव्यवस्थेचा आदेश हा सर्वांनाच मान्य करावा लागतो आणि त्याच्यातून मार्ग काढावा लागतो. तशा प्रकारची मार्ग काढण्याची भूमिका ही राज्य सरकारची आहे.